MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पशुसंवर्धन आयुक्तालय औंध पुणे येथे पशुपालक शेतकऱ्यांचे आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या पशुपालक शेतकऱ्यांनी पुण्यातील औंध येथील पशुसंवर्धन आयुक्तालय समोर आमरण उपोषणासाठी बसले. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की राष्ट्रीय पशुधन अभियान एन एल एम योजनेनुसार कित्येक महिने काम करून लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव आणि त्याबरोबरच बँक प्रक्रिया पूर्ण केली. पण जेव्हा अंतिम मंजुरीची वेळ आली तेव्हा केंद्र सरकारने वेळकाढूपणा चालू केला. तसेच नवीन अर्ज स्वीकृती पण सध्या पोर्टलवरती बंद आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की सर्वप्रथम जिल्हा स्तरावर मंजुरी मिळवली, त्यानंतर बँक प्रक्रिया पूर्ण केली, त्यानंतर राज्यस्तरावरती मंजुरी मिळवली. आता फक्त शेवटची प्रोसेस बाकी होती ती म्हणजे केंद्र स्तरावर मंजुरी मिळणे नसल्याने महाराष्ट्रातील जवळपास दोनशे अठ्ठ्याहत्तर प्रकल्प प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सरकारची फसवणूक शेतकरी कदापि मान्य करणार नाहीत. वाल्मिक शिरसाट संभाजीनगर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येत आहे. जोपर्यंत यावर केंद्र सरकार तोडगा काढणार नाही तोपर्यंत एकही शेतकरी घरी जाणार नाही. तसेच उपोषणातील एकही शेतकऱ्याच्या आरोग्याच्या समस्या उद्भवल्यास त्यास राज्य व केंद्र सरकार जबाबदार असेल. बाबा जाफरी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.